Devendra Fadnavis यांनी आज हैदराबाद गॅझेट लागू केला आणि त्यानंतर आता गुणरत्न सदावर्ते जे मराठा आरक्षण विरोधी वकील आहेत त्यांनी ह्या गॅझेट विरुद्ध कोर्टात जाण्याची भाषा केली आहे. ह्या गॅझेटला चॅलेंज करणार आणि त्यांचं म्हणणं आहे की राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले हे सगळे मूर्ख आहेत, यांना रिझर्वेशन ॲक्टच समजत नाही, मलाच सगळं समजतं कायद्यातील, मीच कायद्यातील तज्ज्ञ आहे, मीच सगळे कायदे कानून बनवले आहे, असं त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे. परंतु ते देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक आहेत गुणरत्न सदावर्ते असं मानलं जातं. आता देवेंद्र फडणवीस यांच्याच सरकारने जर हैदराबाद गॅझेट लागू केला असेल तर दुसऱ्या बाजूने देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक असणारे गुणरत्न सदावर्ते हैदराबाद गॅझेट विरुद्धात कोर्टामध्ये अपील कसे करू शकतात? म्हणजे देवेंद्र फडणवीस हे एका बाजूने मराठा आरक्षणातील सर्व अटी मान्य करतात आणि दुसरीकडे त्यांचे समर्थक आहेत गुणरत्न सदावर्ते यांना कोर्टात पाठवतात हे आरक्षणच्या अटी ज्या मान्य केल्या आहेत ते रद्द करण्यासाठी. असा दुटप्पीपणा देवेंद्र फडणवीस तुम्ही कसं करू शकतात अशी शंका आमच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. तरी असो, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही चांगला GR काढला आहे, एक समतोल ठेवला आहे. आता हा GR टिकवणे याची जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे आता येणारा काळ सांगेल की देवेंद्र फडणवीस यांनी जो आज हा GR काढून त्याची अंमलबजावणी केली आहे ते खरंच प्रामाणिकपणे केली होती की फक्त वेळ काढूपणा केला होता. काय वाटते तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.